तर स्टार्ट करणं मेन आहे. किती पण छोटं काय असो ना, पण स्टार्ट करायला पाहिजे. मला चाळीस ते पन्नास हजारपर्यंत business तुमचा स्टार्ट होऊन जाते. त्याच्यामध्ये सगळं होऊन जाणार, तुमचं सामान येऊन जाणार, मशीन येऊन जाणार. मी प्रणय पिसे, वणी वणी या शहरात राहतो. यवतमाळ जिल्ह्यात एक छोटंसं गाव आहे वणी म्हणून, तिथला मी प्रॉपर आहे. आणि मला टेकमध्ये खूप जास्त इंटरेस्ट आहे. मी as a web developer job करतो. मला वेबसाईट बनवायला खूप आवडते. मी नेक्स्ट जेएस, रिॲक्ट जेएसचा वापर करून डायनामिक वेबसाईट बनवतो आणि जे पण आयडिया असते त्याला कन्वर्ट करतो रियालिटीमध्ये. आणि याच्यासोबत मला नवीन नवीन बिझनेसेस एक्सप्लोर करायला पण म्हणजे खूप चांगलं वाटते. नवीन नवीन काही गोष्टी शिकत राहा आणि प्रोडक्टिव्हिटीवर किंवा टाइम मॅनेजमेंटवर काही नवीन गोष्टी शिकायला खूप चांगलं वाटते. माझा business म्हणजे आता ई कॉमर्सचा business केला आहे मी ना, प्रिंट ऑन डिमांडचा. ठीक आहे. मी याच्याबद्दल नाही का इंस्टाग्रामवर पण सिरीज वगैरे चालू केली होती, म्हणजे business कशा प्रकारे मी स्टार्ट केला, कुठून स्टार्ट केला, त्यानंतर माझी जर्नी कशी होती business मध्ये, ते सगळं मी इंस्टाग्रामवर पण आपली जर्नी शेअर केली आहे. तर त्या business मध्ये कसं आम्ही मग्स, बॉटल आणि असे प्रिंट ऑन डिमांडचे जे पण आयटम्स आहे ना ते सेल करत होतो ऑनलाईन. तर यामध्ये कस्टमर आपले डिझाईन कस्टमाइज करून आम्ही आम्ही प्रिंट करून देत होतो. चॅलेंजेस हो, बहुत म्हणजे खूप चॅलेंजेस येतात. business ऍक्च्युअली माझा हे दुसरा किंवा तिसरा business असणार, तिसरा business असणार आम्हाला माझा जो आहे ना, हा तिसरा business आहे प्रिंट ऑन डिमांडचा. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं चॅलेंज सगळ्यात स्टार्टिंगला आलं होतं ते ते म्हणजे कस्टमर ऍक्विजिशन करणं. सगळ्यात पहिले जे स्टार्टिंग जे कस्टमर्स काही असतात, तर business तर स्टार्ट केला आम्ही, सामान घेऊन आलो, मशीन घेऊन आलो, पण आम्हाला मग कस्टमर नव्हते मिळत. म्हणजे कस्टमर कसे फाइंड करायचे हे समजत नव्हतं. त्याच्या पहिले मी कधी ऍड्स वगैरे चालवले नव्हत्या फेसबुकवर, तर असं काही म्हणजे जुना एक्सपिरियन्स नव्हता का कसं सेल्स करायचे. पण business स्टार्ट केला होता, माहित होतं की काही नाही करून घेऊ, कसं ना कसं सेल्स होऊन जाईल, म्हणजे चालू केल्यावर समजून जाईल आपल्याला. त्याच्यासाठी आम्ही business स्टार्ट केला आणि मग स्टार्टिंगचे जे सेल्स मिळवणं आहे तर ते सगळ्यात मुश्किल होतं आमच्यासाठी. त्याच्यानंतर मग थोड्या गोष्टी काही समजल्या तर मग थोडं इझी झालं. आणि त्याच्यानंतर सेकंड चॅलेंज म्हणजे कन्सिस्टन्सी. आम्ही रेग्युलर व्हिडिओ पोस्ट करायचे होते, रेकॉर्ड करायचे होते, आपली जर्नी पण रेकॉर्ड करायची होती, सेल्स पण वाढवायची होती. तर हे सगळं जॉब सोबत करणं आणि कन्सिस्टंट राहणं हे चॅलेंजिंग होतं. आता हा business म्हणजे मला इंटरेस्टिंग business वाटला. याच्यामध्ये कसं इन्व्हेंटरी कमी होती, लॉसेस होण्याचे चान्सेस खूप कमी होते, आपल्याला जास्त इन्व्हेंटरी नव्हती ठेवा लागत आणि कस्टमर रिटर्न पण खूप कमी यायचे याच्यामध्ये, कारण कस्टमाइज आयटम राहते तर कस्टमर रिटर्न कमी करतात किंवा नाही करत कस्टमाइज आयटम असतात ते रिटर्न. आणि दुसरा चांगला business वाटला आणि क्रिएटिव्हिटी पण यूज होती, मग छान business वाटला, मग त्यामुळे मग इथे एंटर केला.
चाळीस हजार पर्यंत लागले जाते, चाळीस ते पन्नास हजार मध्ये स्टार्ट होऊन जाते. म्हणजे कमीत कमी, एकदम कमीत कमी लावतो म्हटलं तर चाळीस ते पन्नास हजार पर्यंत business तुमचा स्टार्ट होऊन जाते. त्याच्यामध्ये सगळं होऊन जाणार, तुमचं सामान येऊन जाणार, मशीन येऊन जाणार, वेबसाईट वगैरेचा खर्च अलग लागणार. अगर तुम्ही वेबसाईट वगैरे करतो म्हणाल तर त्याचा खर्च थोडा वेगळा लागेल. ठीक आहे, तुम्ही शॉपिफायवर पण वेबसाईट बनवू शकता. असं आम्ही आमची वेबसाईट स्वतः बनवली होती, मी डेव्हलपर आहे तर मी स्वतः वेबसाईट डेव्हलप केली होती, त्यामुळे मला काही चार्जेस नाही लागले वेबसाईटचे वगैरे किंवा डेव्हलपमेंटचे, मेंटेनन्सचे असे काही चार्जेस नाही लागले. बट अगर अदर व्यक्ती करताय तर त्याला दहा वीस हजार रुपये लागून जाणार आहे वेबसाईटचे पण, म्हणजे पन्नास साठ साठ हजार पर्यंत लागून जाणार. मोटिवेशन हे इंस्टाग्रामवर बघू बघू, इंस्टाग्रामवर नाही खूप सारे रील्स बघत होतो, खूप लोक business पण करत होते आणि मला पण असं वाटत होतं काही ना काही business करावं. जॉब तर करत होतो पण सोबत सोबत असं वाटतं की business पण ट्राय करावं, कारण business चा असा एक्सपिरियन्स नव्हता ना मला ई कॉमर्सचा, त्यामुळे वाटलं का एक्सपिरियन्स घ्यायला पाहिजे, काही ना काही नवीन गोष्टी शिकायला, लगेच काही नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या जर्नीमध्ये. तर याच्यासाठीच का म्हणजे एक्सपिरियन्स होणार, आपल्याला समोर पण कामी येणार आणि आता पण आपण काही शिकून जाऊ शकतो. तर मेन शिकण्याच्या मोटोनं याच्यामध्ये उतरलो मी का business करायचा आहे. सोबत मग चॅलेंज पण ठेवलं की दोन लाख रुपये अर्न करायचे आहे आपल्याला, म्हणजे टाइम पिरियड मध्ये असं हे ठेवलं का थोडं आपण स्ट्रिक्टनेस न करण का. तर ते सिरीज ॲज अ कॉन्सिस्टन्सीसाठी मी केली होती. मला माहित होतं मी अगर सिरीज वगैरे नाही बनवली आणि स्वतःहून असं फक्त business करतो म्हटलं त्याला मी जास्त टाइम लावेल, बट अगर मी पब्लिकमध्ये सांगत आहे की मी business करतोय तर मला फोर्सफुली काम करावंच लागेल, कन्सिस्टंट राहावंच लागेल. याच्यासाठी मी स्वतःवर प्रेशर क्रिएट करायसाठी सिरीज स्टार्ट केली. म्हणजे मी डेली व्हिडिओ अपलोड करणार, आपल्या business मध्ये काय अपडेट्स केले किंवा काही नवीन इम्प्लिमेंटेशन केलं, जसं जीएसटी काढलं, बँक अकाउंट खोललं, असे जे पण मी business साठी काम करणार ते सगळं सिरीज मध्ये सांगितलं आहे की मी कशा प्रकारे काय काय केलं आणि कोणते कोणते चॅलेंजेस आम्हाला आले अजून business मध्ये, सगळं राहण्यासाठी सिरीज चालू केली आणि लोकांना पण माहित होणार की कशा प्रकारे business म्हणजे काय काय करावं लागतं. मिस्टेक झाल्या लगेच झाल्या. म्हणजे मेन मिस्टेक मला काय वाटते, मी पार्टनरशिप मध्ये सुरू केलं माझ्या मित्रांसोबत. ठीक आहे, माझे मित्र पैसे देत होते, ठीक आहे, मी ना पण पै-, आम्ही पार्टनरशिप कशा बेसिसवर केली का म्हणजे पैसे तू तीस पर्सेंट दे, तू तीस पर्सेंट पैसे दे, मी चाळीस पर्सेंट पैसे देणार, business आपण करू. असं business फक्त बसल्या बसली प्लॅन झाला आमचा या मित्रामध्ये का काय business करू काय business करू, तर आमचं हे डिसाईड झालं का हा चांगला business आहे हा करू. आम्ही तिघा जणांमध्ये स्टार्ट केला होता स्टार्टिंगला, ठीक आहे. तर तिघा मिळून मग चालू केला. तर मी ना हे बघितलं नाही की त्यांच्याकडे ॲबिलिटी आहे की नाही business रन करायची, त्यांना आवड आहे की नाही business करायची, त्यांनी business चे काही प्रोसेसेस करू शकते की का नाही करू शकत, हे सगळं मी ना पहिले लक्षात नाही घेतलं. डायरेक्ट पार्टनर बनवलं पैशाच्या बेसिसवर की त्यांनी अगर पैसे दिले तर त्यांची तीस पर्सेंट हिस्सेदारी त्याची, तीस पर्सेंट हिस्सेदारी त्याची. पण ते गलत चीज झाली, तसं नव्हतं करायला पाहिजे. कारण पहिले मला पाहायला पाहत होतं की तू काम करू शकते का, त्यांनी टाइम देऊ शकते का, अगर business मध्ये त्यांनी येत आहे तर त्यांनी पण टाइम देऊ शकते का म्हणून. तसं नव्हतं, त्यांनी टाइम नव्हते देऊ शकत, त्यांचे पण काही कारण होते त्याच्याकरता त्यांनी टाइम नव्हते देऊ शकत. बट आता एंटर झालं बिझनेसमध्ये, त्यानंतर मी त्यांना पण काही म्हणू शकत नव्हतो का आता तुम्ही राहू द्या असं तसं. हे म्हणजे एक मिस्टेक झाली माझी पार्टनरशिपच्या वेळी डायरेक्ट.
टाइम पिरियड मध्ये वर्क life पूर्ण हेक्टिक झालं होतं, म्हणजे पूर्ण बिझी, चार पाच तासाची झोप घ्यायचो मला, तसं चार पाच तासाची झोप, मग बाकी दिवसा काम, रात्री काम, life पूर्ण हेक्टिक झाली होती, हेक्टिक होती. असं नाही बॅलन्स काही नव्हता राहिला. तरी मी कोशिश करत होतो, लगेच कोशिश करत होतो की वर्क life बॅलन्स व्हावं, रोजचा जो डेली रुटीन आहे तो पण फॉलो व्हावं. बट त्या टाइम पिरियड मध्ये माझा पूर्ण रुटीन पण वगैरे तुटून गेलता, कारण माझे एकच गोल होता ना का business ला थोडं वाढवायचं आहे आणि सोबत जॉब तर करणे कंटिन्युअस होतं, जॉबला तर स्किप नव्हतं करू शकत, कारण तिथून एक स्टेबल इन्कम येत आहे. तर जॉब जोपर्यंत माझी दुसरी इन्कम चालू न होत चांगल्या प्रकारे तुम्ही जॉब नाही सोडू शकत, त्यामुळे जॉब मी स्टेबल इन्कमसाठी ठेवला आहे. तर नवीन हॅबिट होते, मी याच्या पहिले कॉन्टेंट रायटिंग वगैरे करत नव्हतो, स्क्रिप्ट रायटिंग, कॉन्टेंट आणि व्हिडिओ एडिटिंग स्किल्स हे माझे हे कॉन्टेंट क्रिएट करतानाच झाले. आणि डिजिटल मार्केटिंग स्किल्स, म्हणजे सेल्स कसे करायचे, लोकांसोबत काही मी एकदम कमी बोलत होतो, असा व्यक्ती होतो मी का कोणासोबत बोलत नाही समोरून जाऊन. आता थोडं बहुत बोलू शकतो मी आता, म्हणजे माझ्या कॉन्फिडन्सची गोष्ट झाली. ह्या सगळ्या जे म्हणजे इंटरपर्सनल स्किल असतात ते वाढले असं मला तरी वाटते. आणि माझी कॅमेऱ्यावर बोलण्याची स्किल्स जे आहे ते पहिलेच्या कम्पेअरमध्ये खूप जास्त वाढले आहे. फार्मसी बॅकग्राऊंडचा आहे, हा डिप्लोमा इन फार्मसी.
हां.
हा, तर त्यानंतर मी बॅचलर ऑफ फार्मसीला ऍडमिशन घेतलं होतं, कारण डिप्लोमा नंतर मला तिथं ऑप्शन घेतलं होतं की आता मला बॅचलर ऑफ फार्मसी करायचं आहे, कारण मग मला जॉब भेटेल आणि मी काही करीन. पण त्यानंतर मग कोरोना लागला, ठीक आहे, दोन वर्ष ऑनलाईन होते बॅचलर ऑफ फार्मसीमध्ये. तर त्यामध्ये मी ऑनलाईन काही करत होतो, जसं इंस्टाग्रामवर काही मीम्स पेजेस बनवले, मल्टिपल व्हिडिओ एडिटिंग पेजेस बनवले, आणि मी असं ऑनलाईन काही ना काही कामं करत होतो, ब्लॉगिंग करत होतो. तर ब्लॉगिंग मधून मला मग थोडा इंटरेस्ट आला वेब डेव्हलपमेंटमध्ये. ब्लॉगिंग करता करता काही डिझाईनचे चेंजेस, कलर चेंजेस हे वगैरे करता करता मला वेब डेव्हलपमेंट बद्दल माहित पडलं. मग मी वेब डेव्हलपमेंट शिकलो ऑनलाईन युट्यूबवरनं सगळं.
हं.
त्यानंतर मग फ्रीलान्स वगैरे प्रोजेक्ट केले, याचे वेब डेव्हलपमेंटचे फ्रीलान्स प्रोजेक्ट केले. त्यानंतर इंटर्नशिप वगैरे लागली मला फ्रीलान्स प्रोजेक्टच्या बेसिसवर. इंटर्नशिप मग ते जॉबमध्ये कन्वर्ट केली. आणि मग तेवढ्या पिरियडमध्ये मी कॉलेज पण ड्रॉप आउट करून गेलं, कारण ते माझं कॉलेज फार्मसीचं होतं आणि वेब डेव्हलपमेंटमध्ये त्याचा तेवढा काही यूज नव्हता ह्या डिग्रीचा, म्हणून मी कॉलेज ड्रॉप करून दिलं. मला कारण टाइम पण नव्हता भेटत, जॉब लागली तर. साठी the lean startup म्हणून आहे, the lean startup book वाचली होती मी ना. आणि सायकोलॉजी ऑफ मनी माझे फेवरेट बुक आहे, सायकोलॉजी ऑफ मनी तुला मला ऐकलं असेल ते. हे दोन बुक सांगू शकतो मी सध्या. हो, म्हणजे कसं खूप लोक जे आहे आणि माझे मित्र पण आहेत किंवा काही फ्रेंड्स आहेत, तर त्यांनी business स्टार्ट करायचा विचार करते पण कधी स्टार्टच नाही करत, कारण त्यांची असते माझ्याकडे पैसा नाही आहे म्हणते, हा, किंवा काही लोक म्हणते मी का करू, माझ्याकडे स्टार्टिंग पॉईंट नाही आहे. तर माझं म्हणणं हे आहे की कमीत कमी स्टार्ट करा, जेवढं कमी स्टार्ट करू शकता तेवढं कमी मधून स्टार्ट करा. तुमच्याकडे अगर प्रोडक्शन नाहीये, मॅन्युफॅक्चरिंग नाहीये, तर तुम्ही जे ऑलरेडी तुमचा कॉम्पिटिटर आहे त्याच्याकडून प्रोडक्ट घ्या आणि ते डायरेक्ट सेल करा. म्हणजे तुम्ही सेल्स तरी करणं चालू करा. एकदा तुम्ही सेल्स करणं चालू केलं ना, त्यानंतर तुम्ही स्वतःच मग इन्व्हेस्टमेंट वाढवू शकता कसं ना कसं. म्हणजे असं जरुरी नाही आहे की आपण सगळे प्रोडक्ट पहिले घेऊ त्यानंतर business स्टार्ट करू. अगर स्टार्ट करायचा आहे ना, तुम्ही दोन चार पाच प्रोडक्टवर पण चालू करू शकता. म्हणजे तुम्हाला माहित पडते की तुम्ही पहिला प्रोडक्ट कसा आण-, हे पहिला कस्टमर कसा आणणार, पहिले पाच कस्टमर कसे आणणार, दहा कस्टमर कसे. जसे तुमचे एकदा सेल्स येणं चालू झाले ना, तुम्हाला सेल्सची प्रोसेस माहित पडून जाणार की सेल्स कसा आणायला लागते. आणि सेल्स एकदा तुम्ही आणले ना, तुम्ही स्वतः business साठी पैसा पण कुठून ना कुठून जमा करून घ्याल. तर स्टार्ट करणं मेन आहे. किती पण छोटं काय असो ना, पण स्टार्ट करायला पाहिजे.